मित्रांनो, इथपर्यंत आपण खाली आलो ना की प्रथमच आपल्याला हे समोर दिसतंय गोरखगड आणि मच्छिंद्रगडाचं देखणं रूप दिसतोय का? दिसतोय. हा आहे गोरखगड आणि मच्छिंद्रगड. हा आमचा रावल्या. जय शिवराय मित्रांनो. फायनली आपण ज्या ठिकाणी भीमाशंकर वन विभागाचे बोर्ड लागतो, पाटी लागते, त्या ठिकाणी येऊन पोचलो आहे. त्या ठिकाणाहून आपल्याला समोरचा रस्ता येतो, ह्या रस्त्याने जायचं. मित्रांनो, या रस्ता कळायला मागाने रस्ता चुकला, पुढे गेले दोघंजण, आता ते पाहतात रस्ता कुठं नाही. आणि त्या बोर्डपासून आपण एकाला विचारलं, त्यांनी सांगितलं की तुम्ही लेफ्ट साईडने जावा. लेफ्ट साईडने आपण इथपर्यंत आलो आहे, पण पुढे हा रस्ता पाहिजे, रस्ता पुन्हा घाटवाटे घाटवाटे साईडला चालला. आता नक्की कुठनं जायचं आहे ते कळेल. बाकीची मंडळी येतात पाठीमागे. जय शिवराय मित्रांनो, नमस्कार. मी आपला होस्ट Santosh Hule. तर बऱ्याच दिवसातनं, म्हणजे बऱ्याच दिवसातनं म्हणण्यापेक्षा आपण एक महिन्याभराच्या विश्रांतीनंतर आजला पुन्हा ट्रेकला निघालो आहे. आत्ता आपण आहोत अहुपे रोडला. इथनं एक पंचवीस तीस किलोमीटर अहुपे गाव आहे, तिथनं आपला ट्रेक चालू होणार आहे. तो देखील आहे गोरखगडसाठी. गोरखगड आपण घाटमाथ्यावरनं गोरखगड आजला करणार आहोत. तर चला, त्याच्या आधी आपण इथे आता समोर जेवण करणार आहोत, नंतर आपला प्रवास आपण पुढे चालू करणार आहोत.
अच्छा, हेच वाळू, हेच वाळू.
तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आपलं जेवण कमी नाश्ता झाला आता. आता इथून पुढे जायचं आपल्याला अहुपे. अहुपेला गाडी पार्क करायची आणि अहुपे घाटवाटे जी आहे त्या घाटवाटेने आपण जाणार आहोत. अहुपे घाटवाटेने जाणार आहोत गोरखगडला. तर चला आता मित्रांनो, तुम्हाला जर अहुपे गावाला जर भेट द्यायची जर असेल तर अहुपे गाव हे पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील पश्चिम पट्ट्यामध्ये शेवटचं टोक. आपला प्रवास हा मंचर, घोडेगाव, डिंभे आणि अहुपे असा होतो. तुम्ही जर कुठल्याही ऋतूत जर आला तर घोडेगावनंतर अहुपेपर्यंत हा प्रवास आहे. पूर्ण जंगलामध्ये एवढी ग्रीनरी आहे आणि ह्या ग्रीनरीच्या रस्त्याने वा वेडीवाकडी वळणे घेत आपण अहुपेला येऊन पोचतो. प्रत्येक ऋतूमध्ये अहुप्याचं सौंदर्य पाहणं ही वेगळी अनुभूती आहे. तुम्ही जर अहुप्याला जर आला तर अहुप्याला अहुप्या गावच्या शेजारीच असणारा कोकणकडा, या कोकणकड्याला स्थानिक लोक ढग या नावाने बोलतात किंवा ओळखतात. या कड्याला सुंदर असं रेलिंग केली आहे. जे आपले पर्यटक येणार आहे त्या पर्यटकांना बसण्यासाठी व्यवस्थित असे छत्र्या देखील बनवल्यात.
आणि हो, याच कड्यावरनं वाहणारा धबधबा हा मात्र तुम्हाला पावसाळ्यातच पाहायला यावं लागेल. या धबधब्याला वाघमाचा धबधबा असे स्थानिक लोक म्हणतात. तुम्ही पाहतच असाल, आत्ता देखील आपला प्रवास हा ह्या दाट जंगलातनंच होतोय. चला पाहूया आता आपल्या कुठे करवंद खायला भेटतात, टाईम भेटतोय की नाही, कारण आपल्याला आता तो उशीर झाला आहे. कारण आपलं मेन टार्गेट आहे की अहुपे घाटाने खाली उतरून जायचे गोरक्षगडाला. तर मित्रांनो, आपण जवळजवळ आता अहुपे गावात पोहोचतोय. समोर दिसते ही अहुपे गावची कमान आहे, त्याच्या पुढे देवराई आहे आणि त्याच्या अलीकडे जो व्हाईट कलरचा बोर्ड दिसतोय त्या बोर्डपासून जर डाव्याच बाजूला जर गेलं तर घोड नदीचं उगमस्थान आहे. तुम्ही दोन मिनिटांमध्ये तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकता. घोड नदीला घोड नदीला नाव कसं पडलं याची एक आख्यायिका सांगितली जाते. पूर्वीच्या काळी या ठिकाणी अश्वमुखी दरी होती, त्या दरीतनं एक प्रवाह वाहत होता, त्या प्रवाहाला घोड नदी असे म्हणतात. तुम्हाला याबद्दल सविस्तर माहिती जर पाहिजे असेल तर आपण पूर्वी गेल्या वर्षी आपण अहुपे गावाला भेट दिलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवरती येऊन पाहू शकता. तर मित्रांनो, आपण आता मंचर डिंबा मार्गे मध्ये आपण जेवायला थांबलो होतो. जेवण करून हे महालक्ष्मी खानावळ अहुपेमध्ये समोर गाडी पार्क केली आहे आणि आता आपण इथे चहा पिऊन
खालीच जा आणि तिथं ती खालती वाटे ना, तिथं आपापलं बोर्ड लावला, तिथूनच तुम्ही रानातून नका जाऊ शक्यतो, कारण
इथून पुढे आपल्याला घाट उतरून खाली जायचं आहे गोरक्षगडला, बरोबर?
वाटा मळलेल्या गुरांच्या बकरांच्या.
त्याच्यामुळे आता इथून निघायचं आहे आपल्याला.
म्हणजे इथून जातानाच का खाली खाली उतरताना
उद्या आल्यावरती इथं आपण जेवण करणार आहोत. पुढील प्रवासामध्ये आपल्याला काय काय पाहायला भेटते हे पाहणारच आहोत.
जंगलातून जायचं आहे, तिथून जा म्हणजे तिथं बोर्ड लावलं तिथून ना.
वडा आहे ना मोठा.
आता मात्र प्रत्येक घरासमोर, दारासमोर हा हिरडा, बाळ हिरडा सुकायला घातलेला पाहायला भेटतोय. पावसाळ्यामध्ये जर आलं इकडे तर इथलं सौंदर्य पाहणं हे वेगळं आहे, अप्रतिम आहे.
नाही, अरे थांब ना.
तर मित्रांनो, समोर आहे अहुपे गाव आणि ह्या पाऊलवाटेने आपण आत्तापर्यंत इथपर्यंत आलो आहे. इथून जायचं पुढे जी खिंड दिसते त्या टेकडीच्या अलीकडं, तिथून खाली आहे अहुपे घाट. चला अजून बाकी आपल्या. तर मित्रांनो, आपण इथपर्यंत आता आलो आहे आणि ही समोर दिसतीये ही अहुपे घाटवाट आहे. हे मास्तर यांना ओळखतच असाल, हे हुले मास्तर यांनाही ओळखताय. हा राहुल बऱ्याच दिवसातनं ट्रेकला उगवला आहे आणि आजला आपल्या ट्रेकमध्ये सामील झाला या नवीन मेंबर म मयूर मयूर दे मयूर देवकर आणि हे अशोक आणि हा आपला वाटाड्या या घाट रस्त्यापर्यंत येऊन आणून यांनी सोडले.
मयूर देवकर. देवकर.
नाव काय तुझं?
प्रणीत.
प्रणीत. यांचं जे ते जे आपण गाडी पार्क केली ना, जे हॉटेल आहे यांचं जे तिथे आलात कधी जेवण वगैरे तुम्हाला भेटेल. कधी मुक्कामी जर आलात अहुप्याला तरी त्यांना फोन जरी केला तर ते सोय करून ठेवतील. इथून आपली आता हा घाट रस्ता चालू होतो आहे आणि आपल्याला जायचं आहे गोरक्षगडाला खाली.
अशा रीतीने आपला मेन कोर्स चालू झाला आहे, अहुपे घाट. बऱ्याच दिवसाचं स्वप्न होतं की घाटवाटेने, अहुपे घाटवाटेने आपल्याला गोरक्षगड करायचा, त्याचा योग हा आजला जुळून आला आहे. चल चल घाटवाटेमध्ये अजून काय काय अनुभव भेटतात ते ते आपण पाहूच. वाट तशी मळलेली आहे. आपल्या वाटाड्याने तर सांगितलंय हा सिंगल वाट आहे ही पाऊल वाट, त्याच्यामुळे चुकण्याचा काय असा विषय येत नाही.
आपण तिथपर्यंत येऊन गेलो, पण आपल्या इथून जेवढी वाट
हा माहीत नाही ना आपल्याला घाटवाट. हां हम्म आणि तसं वाट तसं बाहेर गेलं तर ही घाटवाट बरीच वापरात आहे रे ही.
नाही का? नाही, खासी लोक येतात ना.
हां, त्याच्यामुळं तसं चुकण्यासारखं काही नाही ना इथं. आता एक्झॅक्टली आपला रस्ताच माहीत नव्हता कुठून खाली उतरतोय तो. हे का ना सुंदर सुरुवात तर झाली आहे हिरवेगार जंगलामधनं. हे का नाही, उंच उंच झाडं आहेत. आता मात्र थोडीशी थंड हवा सुटलेली आहे आणि अशी थंड हवा राहावी शेट शेवटपर्यंत. मित्रांनो इथून पाहिलं की खाली देखील झिगझॅग असे झिगझॅगमध्येच आहे रस्ते, जी पाऊलवाट आहे ती. बाकीची मंडळी हे इथपर्यंत आली, मात्र जागेवरती खाली उतरू द्यायचं. ए अरे चला यावर लवकर पळत पळत आता. मास्तरी चड्डी घालीन काय घालीन चल. आणि आमचा अशोक, अशोकचे काय फोन कुठे काय गेल्याशिवाय बंद होत नाहीत. मित्रांनो इथपर्यंत आपण खाली आलो ना की प्रथमच आपल्याला हे समोर दिसतंय गोरखगड आणि मच्छिंद्रगडाचं देखणं रूप आपल्या नजरेस पडतं. चला बाकीची मंडळी आता बरेच गेलेत पुढे.
आपल्याला पण आता गेलं पाहिजे, कारण ह्या वाटा असे घाटवाटा म्हटलं तर सावकाशच उतरावं लागतात, कारण याच्यावरती पाला पाचोळा हा पडलेला आहे. हा दगड व्यवस्थित दिसत नाही आणि जर पाऊल जर चुकीच्या ठिकाणी जर पडला तर पायाला विजा होण्याची शक्यता आहे, बरोबर. त्याच्यामुळे खाली उतरताना जपून पाहिलं की खाली खालपर्यंत लोक गेले जातात. चला, झाडं मात्र भरपूर मोठं मोठं आंब्याची झाडं आहेत, पण आंबे काही झाडांना दिसत नाहीत. ठीक आहे, आहे का आंबे काही नाही आहेत. इथून हा दिसतोय मच्छिंद्रगड. मित्रांनो, तुम्हाला समजलंच असेल की हा गोरक्षगड आणि मच्छिंद्रगड यांचं इथे असण्याचं स्थान का असेल. जे आता आपण जी अहुपे घाटवाट उतरतोय ह्या अहुपे घाटवाटीवरती खास लक्ष ठेवण्यासाठी ह्या गडा गडांची निर्मिती झाली. तसं इतिहासामध्ये जास्त असा यांचा काही उल्लेख आढळत नाही. मात्र गोरक्षगड आणि मच्छिंद्रगड जे आपले नाथ संप्रदायातले संप्रदायातले गोरक्षनाथ आणि मच्छिंद्रनाथ यांच्या नावावरनं ह्या गडांची नावं ही पडलेली आहेत. पाहिलं इथे या कातळ कोरीव पायऱ्या दिसतात आपल्याला. काही काही ठिकाणी दगडी पायऱ्या बांधलेल्या पण दिसतात. हे आहे हे पाहिलं, हे कातळ कोरीव पायऱ्या आहेत. सुंदर असा घाट आहे, ऐतिहासिक. हे घाटवाट्याचा उपयोग साधारणतः खाली जी पहिली आंबेगावची बाजारपेठ होती त्या आंबेगावच्या बाजारपेठेमध्ये जो व्यापार चालायचा त्या व्यापारासाठी तिचा उपयोग होत असा. खतरनाक
एक काढ एक फोटो आओ सर, एकदाच फोटो येईल.
दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये काठी भाडं.
काठी वाढ द्या.
मोबाईलच्या फोटोचे पण दहा रुपये भाडं.
आहे की नाही, सुंदर.
एक समोर ना.
एकदा का तुम्ही ना सह्याद्रीमध्ये आलात, ह्या निसर्गाच्या सानिध्यात कुशीत आलात की तुम्हाला जो भेटणारा आनंद आहे हा भरपूर वेगळा आहे.
काढायचा का? बघा कसं आलं बघा.
मित्रांनो, कशी आहे घाटवाट, भारी आहे पण सापरातल्या घाटवाटा कशा असतात त्याचं हे जिवंत उदाहरण.
हा अजून एक गोष्ट मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन जर असाल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला तर कमेंट करा, लाईक करा, आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला मात्र विसरू नका. तुमच्या पाठिंब्यावरतीच आजपर्यंत आपण इथपर्यंत येऊन पोहोचलो आहे. हे बाकीची मंडळी चालेत पुढे. चला तर ट्रेक चालू करून आपल्याला जवळजवळ एक तासभर झाला आहे. आता एक तासाभरात आपण एवढं खाली उतरून आलो आहे. ही घाटवाट बऱ्यापैकी चांगली आहे, आत्तापर्यंत तरी अनुभव असा आहे. इथून पुढं पाहूया काय अनुभव येतो तो. इथं समोर मात्र पाण्याची टाकी आहे, पाहिले हे ही पाण्याची टाकी येते. सुंदर पाणी तर वरतून चांगलं दिसतंय. काय मग नाही पाणी नाही आहे रे, कोरडी पडलेली आहेत. हे मी तर म्हटलं पाणी चमकतंय ते. माझा भास झाला, मला वाटलं पाणी आतमध्ये, कोरडीच टाकी आहेत. चला जाऊ तिथपर्यंत पाहू. काय मित्रांनो, ह्या एवढ्या पुरातन घाटवाटा आहेत. याच्यावरती एक पाण्याचं टाकं पाहिलं आपण ते. इथेही इथे एक पाण्याचं टाकं, याच्यात मात्र पाणी नाही आहे. पण त्यावेळेला जे घाट्याने होणारा व्यापार आहे त्या व्यापाराने येणारी जी वर्दळ होती त्या वर्दळीला पाणी पुरवण्याचं काम ही पाण्याची टाकी करत असत. पाहिलं आपली बाकीची मंडळी गेलेत पुढे. इथून वर जायचं कसं पण? हा नाही नाही इथं वर जायचं म्हटलं तर आपलं तर काम नाही हो. हा ना, हा ही आहे बघ, ही आहे दोन दोन म्हणजे एकच आहे. ही टाकं आहे इथं पाण्याचं, मात्र सध्या काय त्यात पाणी नाही आहे. मित्रांनो सा साधारण एक सव्वा दीड तासामध्ये आपण एक पहिलं पाण्याचं टाकं पाहिल्यानंतर ते कोरडं पडलेलं पाण्याचं टाकं पाहिलं, त्याच्यानंतर इथपर्यंत येऊन पोचतो. आणि या ठिकाणी मात्र पाण्याचं जे टाकं आहे त्या पाण्याच्या टाक्याचा पाण्याचा उपयोग हा आत्ता देखील पिण्यासाठी होतो आहे. आपली मंडळी आता पाणी पितात आहे, फ्रेश होतात आहे, पाणी रिफिलिंग करून घेतात बॉटलमध्ये. परत त्याला एक पाच दहा मिनटं इथं आराम करणार आहोत आणि पुन्हा नंतर आपला परत प्रवास चालू करणार आहोत.
बांधकाम शिवाय सिमेंट.
कॉन्क्रीट वगैरे करून
आता सिमेंट कॉन्क्रीटचं बांधकाम केलेलं आहे. पाणी
मास्तर मास्तर डवळू नका पाणी.
छान आहे, सुंदर स्वच्छ पाणी आहे. त्यावरनं झाकण बनवलेलं आहे, नाही का.
कोणी आणलं असेल सिमेंट आणू.
चला आता या सावलीमध्ये आराम करू. मित्रांनो, थोड्या वेळापूर्वी एवढी जोरात पावसाची सरी येऊन गेली आहे की आम्ही इथे थोडा वेळ थांबलो, मग पुन्हा आपला आपण ट्रेक चालू केला. आता पाऊस टिप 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 चालूच आहे. तुम्हाला पावसाचा आवाज आवाज देखील येत असेल पाऊस पडण्याचा. बाकीची माणसं आमची काय आहेत, टपाटपा चालणारी आहेत. पण जवळजवळ आपला आता घाट उतरून झाला आहे. बघूया पुढं काय काय पाहायला भेटते अजून. साधारणतः दोन तास लागले आपल्याला आराममध्ये यायला खाली. धावपळ न करता देखील तुम्ही दीड दोन तासामध्ये खाली येऊ शकता. दिसतोय का? दिसतोय. हा आहे गोरखगड आणि मच्छिंद्रगड. हा आमचा रावल्या.
चालेल चालेल, ठेवू का?
चला, एक प्रकारे आपण
ठेव ठेव.
एक प्रकारे आपण आता गोरखगडाच्या लेवलला येऊन पोहोचलो. जय शिवराय मित्रांनो. फायनली आपण ज्या ठिकाणी भीमाशंकर वन विभागाचे बोर्ड लागतो, पाटी लागते, त्या ठिकाणी येऊन पोहोचलो आहे. त्या ठिकाणाहून आपल्याला समोरचा रस्ता येतो आहे, ह्या रस्त्याने जायचं आहे. पाहिलं, हा बोर्ड आहे,
कधीचा बोर्ड आहे?
भरपूर जुना बोर्ड आहे. आणि समोर जायचं आहे आता गोरखगडावरती. बाकीची मंडळी अजून पाठीमागे आहेत, येतात आहे. समोर त्या झाडीमध्ये दिसतात की नाही कोणास ठाऊक, पण आहेत, येतात. चला जायचं आपल्याला इकडनं.
म्हणलं बेलाची झाडं लागतील.
मित्रांनो, या रस्ता कळायला मागाने रस्ता चुकलाय. पुढे गेले दोघंजण, आता ते पाहतात रस्ता कुठं नाही. आणि त्या बोर्डपासून आपण एकाला विचारलं, त्यांनी सांगितलं की तुम्ही लेफ्ट साईडने जावा. लेफ्ट साईडने आपण इथपर्यंत आलो आहे, पण पुढे हा रस्ता पाहिजे, रस्ता पुन्हा घाटवाटे ते घाटवाटे साईडला चालला. आता नक्की कुठनं जायचं आहे ते कळेल. बाकीची मंडळी येतात पाठीमागनं. गरम मात्र भरपूर होत आहे. आणि आता वाजायला आलेत सहा.
मित्रांनो, या सह्याद्रीमध्ये फिरताना वाटाड्या का असावा हे आज प्रथमच आपल्याला कळत आहे. जो बोर्ड पाहिला होता त्या बोर्डपासून आपण किल्ल्याकडे जाणारी जी पाऊलवाट पकडली, परंतु ती पाऊलवाट पुन्हा घाट रस्त्याकडे येऊन थांबली. आता मात्र भरपूर उशीर झाला आहे आणि आपला व्हिडिओ देखील बराच मोठा होईल. त्याच्यामुळे इथून पुढील प्रवास आणि कुठल्या कुठल्या गोष्टीला आपण सामोरे गेलो, काय त्रास सहन करावा लागला ते पाहूयात पुढील भागामध्ये. इथून कारण इथून पुढे देखील आपल्याला किल्ल्याकडे वरती किल्ल्याकडे चढत जायचं आहे आणि आपल्याला अंधार तर होणारच आहे. चला, आत्तापर्यंत व्हिडिओ पाहिला असेल, आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब जर केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढील भागामध्ये.